म्हणजे मनामध्ये तळमळ आहे, वरून जरी चंदनाचा लेप दिला तरी तुम्हाला तुम्ही शांती येऊ शकत, शांती भरते नाही सुखी रावगीची दुःख.
हं.
बापाची सावली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत उन्हाची किंमत कळत नाही.
कळत नाही.
आपलं मन हे प्रथमतः आपलं काय असतं, शत्रू आणि मित्र असतं.
मित्र. हं, हं.
म्हणलं किती कमाला काय घेऊन जाणे महत्वाचं नाही, काय ठेवून जाणार आहे हे महत्वाचं आहे.
ठेवून जाणार.
लोक तुम्हाला हसत राहतील कुठपर्यंत, जोपर्यंत तुमची लायकी आणि तुमची सिद्धता होत नाही तोपर्यंत लोक हसणार लोकांचा स्वभाव आहे.
तोपर्यंत. हो.
तुम्हाला जर तुमची वेळ यावी असं वाटत असेल तर वेळ न पाहता काम केलं पाहिजे.
हं. बरं. हं.
कोणती गोष्ट तुम्ही जर करायला घेतलीत ना तर तिचा शेवट करायचा, नाहीतर मग पहिल्यांदाच म्हणायचं मला हे जमू शकत
हं. हं. बरं. भाग क्रमांक तीन बघण्याआधी जर तुम्ही भाग क्रमांक एक आणि दोन पाहिला नसेल तर आधी आवर्जून पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, तो पहा आणि मग या भाग पाहायला चालू करा. नक्कीच महाराजांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे, नक्की बघा.
नाही. आज बऱ्याच वेळा आपल्याला मेंदूमध्ये अपंगत्व आलेलं आहे, ज्याच्याकडे काही सगळं काही आहे, सदा तळमळ चित्ताची हळहळ, काही माणसाकडे सगळं काही आहे तरी पण कायम तक्रार, कायम बरकुट्याला चेहरा, काही चेहरा समाधान नाही, कधी काय नाही, त्या चेहरा पाहिला असं वाटतं आम्हाला, म्हणजे मनामध्ये तळमळ आहे, वरून जरी चंदनाचा लेप दिला तरी तुम्हाला तुम्ही शांती येऊ शकत, शांती भरते नाही सुखी रावगीची दुःख.
हं. हं.
म्हणून शांती धारा उतरायला पहिलं तेरा तू का माहिती त्रिविध ताप जाती मग आपोआप, शांती फार महत्वाची.
हं.
आणि आज सगळे लोक पीससाठी काम करतात.
हं.
समाजामध्ये शांतता प्रस्थापित करायची असेल, समाजामध्ये जर हिंसा कमी करायची असेल, समाज एकसंध करायचा असेल तर वारकरी संत विचार आणि शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार झाला पाहिजे.
हं. बरं.
का?
हं.
कारण आपल्याला जगणं कधी कळतं ज्यावेळेस आपल्या बऱ्याच वेळा लोकांना जर आयुष्य सुटून जातं तरी कळत नाही जगणं काय काय असतं जगणं. माझ्या मित्राचा बाप बारा सेकंदामध्ये मेला.
हां.
मला एकाने विचारलं, मला महाराज मला मी मृत्यू बापाचा पाहिलं हो, किती सेकंद लागले? बारा सेकंद. मला हे जीवन असतं करायला ऐक, मला मी जिवंत असताना बापाला कधी पाहिलं नाही, मेल्यावर बापाची किंमत कळाली. कधी?
हं.
मेल्यावर.
बरं.
बापाची सावली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत उन्हाची किंमत कळत नाही.
कळत नाही.
म्हणून आपल्याला काम करत असताना तरुणांनी एकच विचार केला पाहिजे, माझं आयुष्य हे फुलण्यासाठी आणि फुलवण्यासाठी पण आहे.
बरोबर.
लक्षात म्हणजे तुम्हाला तुम्ही कष्टाला आयुष्यात पर्याय नाही, तुम्ही कष्ट केले पाहिजे. मग तुम्हाला कोणतीही या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, म्हणजे I am possible impossible काहीच नाही, तुम्ही सगळं काही करू शकता. फक्त तुमच्या घरामध्ये अनेक सांगू तुम्हाला, पूर्वी आपली आजी दळण दळायची, दा जात्यावर दळण दळायची आणि त्यावेळेस तिच्या मुखामध्ये ओव्या होत्या,
दळण जात्यावरती दळण दळायचं. हं, हं. हं.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे आता बघा ना, आपण म्हणतो ना एखादी का बा विषाची तांब वाटी तोंडाला लावू नये, तुकोबाराय पण म्हणतो ना, विष तांब्या ओटी भरली लावू नये ओटी. म्हणजे तुकोबारायांच्या अभंग काही काही म्हणी झाल्या होत्या, म्हणजे बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले, म्हणजे हे काय त्यांना माहित नाहीये गाथेमध्ये, त्यांनी गाथा वगैरे काही वाचलीच नव्हती, पण एवढे चालणे बोलण्यात तुकोबाराय ज्ञानोबाराय होते.
हं, हं. हं. <clears throat> बरोबर.
एखादी ओवी सहज म्हणून जायची ते, जशी जशी वासना तशी फळं.
हं. फळं.
तुकोबाराय पण म्हणतात का बीजायशी फळे उत्तम का मंगळे, जसं तुमचा बीज असेल तशी फळं असतात.
कळलं तुम्हाला.
म्हणजे या म्हणी झाल्या होत्या.
हं.
चालण्या बोलण्यात ज्ञानोबाराय तुकोबारायांचे अभंग होते.
हं.
आता चालण्या बोलण्यातले ज्ञानोबाराय तुकोबाराय बाजूला गेले, म्हणून समाजामध्ये अराजकता आहे.
हं. हं, बरोबर.
पुन्हा तुमचं आणि माझं काम आहे चालण्या बोलण्यात ज्ञानोबाराय तुकोबारायांचं बोट पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला द्यावं लागेल, तुमचं आणि माझं कर्तव्य आहे.
हं. लागेल.
तेव्हा कुठेतरी माणुसकीचं संवर्धन होईल, कारण आपण एक माणूस आहे, आपल्याला तर माणूस पण कायम जिवंत राहील पाहिजे, हे मला प्रामुख्याने वाटतं.
बरोबर.
तुम्ही मला अत्यंत खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माझा प्रवास मांडण्याची संधी दिली.
हं. <chuckles>
आताची सुरुवात आहे, अजून खूप काही लांब जायचंय.
हं. बरोबर.
तुकोबाराय वाटतं तुकोबाराय तुमचा गाथा वाचता वाचता मरण यावं, गाथा श्वास व्हावी, जगण्याचा लोकांचा भाग व्हावा, प्रत्येक ठिकाणी तुकोबाराय जावे.
हं.
कारण ज्ञानोबाराय त्यावेळेस म्हणतात हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जायची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला, हे विश्व माझं घर आहे.
हं.
आज काय झालंय, दीदी, दीदीची मम्मी, दीदीचा पप्पा, दीदीचा दाद्या, वन बी एच के विश्वाची माझे घर.
हं. <laughs> बरोबर, बरोबर.
म्हणजे आजूबाजूला यार एखाद्याचा दशक्रिया होतो तरी आम्हाला कळत नाही, धावा होतो तरी कळत नाही.
हां, तेवढं पण कळत नाही. हो, हो, हो. बरोबर.
मी एखाद्याला विचारलं का तुमच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये तुमच्या शेजारी हे जास्त आहे, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, चपला वगैरे जास्त आहे. तुम्हाला महाराज आमचे वडील दहा दिवसापूर्वी, एवढे लोकांचं काय गुंचीत जगणे, शेजारच्याला कळून आपण मेलोय, काय जगला असेल माणूस हा?
हं, हं, हं. <chuckles> हो, हो. तेच ना.
म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो की एवढे आपण एकाकी, आज माणसं एकमेकाशी बोलत नाही, एकमेकांविषयी भरपूर बोलतील, संवादाचा अभाव प्रचंड.
हो. बोलत नाही. हो.
तुम्हाला सांगतो आत्महत्या होण्याचे दुसरे कारण म्हणजे संवादाचा अभाव.
हं.
आपण आपल्या बरं, आणि तुम्हाला सांगतो हार्ट अटॅक याचं कारण, हार्ट अटॅक एक वाढलाय, हृदयविकार, याचं प्रमुख कारण सांगतो तुम्हाला.
हं, हं.
याचं प्रमुख कारण म्हणजे विश्वासघाताचं प्रमाण जास्त वाढलं. म्हणजे माझं निरीक्षण आहे, खरं असेल मला माहीत नाही. आणि आम्ही आमची भावना एखाद्याकडे प्रांजळपणे मांडावी, त्यांनी त्या भावनांचा कोणता विचार न करता त्या भावनांचं भांडवल करावं.
हं, हं.
भावनांचं भांडवल होत चाललंय आता, पैशाचं झालंच पण भावनांचं भांडवल करावं, म्हणून हृदयविकाराचं प्रमाण वाढलं.
बरोबर.
म्हणजे आम्ही कोणाकडे मांडावं की नाही ही म्हणजे माणसाला चिंता आहे.
हं.
आज समाज प्रचंड अस्वस्थ अस्वस्थता आहे.
बरोबर.
म्हणजे माझ माझं काय म्हणणं आहे की पुन्हा एकदा तुम्हाला हे हृदयविकाराचं प्रमाण, संवादाचं, आज पूर्वी जर दहा माणसं एकत्र आली तर एकमेकाची विचारपूस करायची, का रे बाबा असं तुमचं लग्न झालंय तर बायको बरी आहे का, कशी आहे स्वभावाला, काय असं सगळं असायचं, किंवा आई वडील आहे कसं, सगळं असायचं.
हं. <clears throat> हं.
पण आता दहा माणसं एकत्र आली पैकी पाच मोबाईलवर आहे.
हो.
बरं ते मोबाईल माणसांनी बनवलाय, कुणी बनवलाय?
हं.
ते डिव्हाइस आहे, त्याला स्वतःची अक्कल आहे का?
हो.
नाहीये.
नाही.
त्याच्यामध्ये आपण आपला रॅम भरतोय, पण माणसं सगळी उठल्या उठल्या आई वडिलांचं दर्शन नाही, त्या जमिनीचं भूमातेचं दर्शन नाही, संतांचं दर्शन नाही, मोबाईलचं दर्शन.
हं. हं, हं.
म्हणजे आपल्याला मोबाईल एवढा प्रिय झालाय की फार त्या मोबाईलच्या माणसं जगू शकत नाही. पूर्वी काय मोबाईल होत नव्हते तर माणसं मरत नव्हती.
हं. हं.
त्याला चांगल्या पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे.
योग्य कारणासाठी वापर केला पाहिजे. आपण त्या मोबाईलमध्ये काय अपलोड करायचं आणि काय डिलीट करायचं ही आपली बुद्धी सत्सद्विवेक बुद्धी जागृत राहिली पाहिजे.
हं. बरोबर.
मोबाईलवर लोक प्रेम करतात आणि आयुष्यात जोडीदार स्वतः, याच्यापेक्षा अजून काय असावं आया, म्हणजे याच्या पलीकडे अजून काय असावं.
<chuckles> हो, हो.
म्हणून मला कायम वाटतं की आपण एक आपल्यातला माणूस पण कायम जिवंत राहिला पाहिजे. संतांनी हा माणुसकीचा विचार प्रवाह गेली अनेक शतकं सांभाळलेला आहे, आपण तो तो सांभाळला पाहिजे.
हं.
शेवटी माणूस महत्वाचा आहे.
बरोबर.
आपले आज पोरं भांडतात, आपल्याला सांगितलं आता हा शत्रू आहे तो शत्रू आहे, बरोबर ना?
हं, हं, हं.
बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने हा शत्रू आहे तो शत्रू आहे.
हो.
अरे खरा शत्रू कोण आहे? तुकाराम महाराज म्हणतात केला पाहिजे विचार मन मित्र दावेदार.
हं.
आपलं मन हे प्रथमतः आपलं काय असतं, शत्रू आणि मित्र असतं.
मित्र. हं, हं.
तुकोबारायांनी दुसरं एक प्रमाण दिलं, एवढं गोड प्रमाण आहे, परपीडक तो आम्हा दावेदार.
हं.
जो इतरांना पीडा करतो, त्रास देतो, शोषण करतो, तो आमचा काय शत्रू आहे.
हं. शत्रू.
परपीडक तो आम्हा दावेदार. जरी त्याच्यामध्ये देव असला, विश्व विश्वंभर म्हणून या, त्याच्यामध्ये जरी देव असला तरी तो त्याला आम्ही काय करू, दंडू त्यागू बळे नावलको डोळा, राखू त्या चांडाळा ऐसा दुरी. आणि हे सांगतो तुम्हाला, आपल्या राज्याचा राजा हा मुख्यमंत्री असतो, बरोबर.
हं.
तुकोबारायांनी प्रमाण दिले, अन्यायशी राजा न करिता दंड बहुत ते लंड पिढी जना. म्हणजे जर अन्याय करणाऱ्या राजाने जर दंड नाही दिला, शासन नाही केलं, तर तो अनेक लोकांना पीडा करतो, त्रास करतो.
हं. बरोबर.
शासन करणं हे राजकीय लोकांचं, राज राज्यकर्त्यांचं कामच असतं.
काम आहे. हो.
कारण न राखिता निगा न काढिता तण, कैचे ते कण हाताशी ते. म्हणजे आपलं शेत आहे त्याच्यामध्ये जर आपण जर त्याची तण नाही तण नाही काढलं, गवत नाही काढलं, त्याची निगा नाही राखली, तर हातामध्ये कण येत नाहीत ना.
हं. हं. बरोबर.
तसं समाजातलं वाईट वृत्ती, वाईट वृत्तीरूपी तण आपण बाजूला काढलं पाहिजे. माणूस नाही मारायचा, माणसातलं वाईट पण मारायचं.
हं.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
व्यंकटी साठ.
त्यातलं वाईट पण गेलं पाहिजे. माणूस कोणता वाईट नसतो, त्यातलं वाईट पण जावं ही संतांची इच्छा आहे. म्हणून आपल्याला एक वाटतं की सर्व मंग मंगल झालं पाहिजे, सगळं चांगलं झालं पाहिजे, पण ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, तुमच्या आमची एकट्याची नाही आहे.
हं.
तर आज आपण मला काय कधी कधी प्रश्न पडतो, आज आपल्याला ही परिस्थिती अनुभवायला मिळते, भविष्यात आपल्या आपल्या पोराचं काय असेल?
हं. हो. बरोबर आहे.
ज्यावेळेस तो आपला प्रश्न विचारेल की अन्याय होता होता, अत्याचार होत होता, त्यावेळेस तुम्ही काय करत होता, त्यावेळेस तुमच्या आणि माझ्याकडे काय उत्तर असणार आहेत, त्याला काय आपण सांगणार की मी बघत बसलो होतो?
हं. बरोबर.
एखादी गोष्ट आपल्या उमऱ्याच्या आतमध्ये घडत नाही तोपर्यंत याचं गांभीर्य कळत नाही.
हं.
दोन वर्षाच्या पूर्वी बलात्कार होतो, त्यांनी कोणतं अंग प्रदर्शन केले, त्यांनी कोणते तोकडे कपडे घातले, ही प्रवृत्ती आहे.
हं. हं.
ही प्रवृत्ती प्रत्येक जाती धर्मामध्ये, आणि ती प्रवृत्ती तुम्ही आम्ही ठेचली पाहिजे, प्रवृत्ती ठेचली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि आपल्याला पुन्हा हे आपली जबाबदारी आहे. का तुकोबाराय म्हणतात अरे लय काय जगायचं नाही, जगायचं तर चांगलं जगायचं.
हं.
लोकांना वाटलं पाहिजे. लोक मला म्हणतात महाराज किती कमावलं तर काही घेऊन जाणार आहे. म्हणलं किती कमावलं काही घेऊन जाणार हे महत्त्वाचं नाही, काय ठेवून जाणार आहे हे महत्त्वाचं आहे.
हं. ठेवून जाणार.
आपलं काहीतरी उरलं पाहिजे,
हं.
हं, हं.
नुसता आपला जन्म घेण्यासाठी नाही, काहीतरी देण्यासाठी झाला होता हे आपल्याला वाटलं पाहिजे.
बरोबर.
असं आहे. असा सगळा प्रवास आहे.
हं.
आणि घरच्यांचा सपोर्ट आहे, आईवडिलांचा सपोर्ट आहे, समाजातले काही चांगली माणसं आहेत. आताशी सुरुवात आहे, अजून खूप खूप पुढचा लांब लांब.
पुढं.
आताशी वय एकतीस वर्ष आहे, कोणती पार्श्वभूमी नव्हती, कोणताही आणि कोणती पार्श्वभूमी नसताना एखाद्या याच्यामध्ये काही गोष्टी करणं खूप जिकरीचं असतं, आहे की नाही?
हं. बरोबर, हो.
म्हणजे त्याच्यामुळे खूप अपमान पचवला, खूप काही गोष्टी.
हं.
पण माझे एक वाक्य मी कायम सांगत असतो, अपमान पचवणारा मोठा होत नाही, अपमान करणारा मोठा होत नाही, अपमान पचवणारा मोठा होतो.
हं. आपण
याला इतिहास साक्षी.
खरोखर बरोबर.
म्हणून आपण मान अपमान गोवे अवघे गुंतवणी ठेवावे, हिची देवाचे दर्शन. म्हणजे तुकोबारायांचे प्रमाणे की ती गवळण असते, ती तिचा ती तुका म्हणे हास्यजन नाही का नव्हता ठाई. लोक तुम्हाला हसत राहतील कुठपर्यंत? जोपर्यंत तुमची लायकी आणि तुमची सिद्धता होत नाही तोपर्यंत लोक हसणार लोकांचा स्वभाव आहे.
तोपर्यंत.
नाही का ते ठाई, मी बधीर झालं पाहिजे, मला माझं ध्येय आठवलं पाहिजे.
हं.
कारण निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ, निश्चय केला पाहिजे आपण. कारण एक दिवस टाळणारी टाळ्या वाजवतात, फक्त आपण सिद्ध करून दाखवलं पाहिजे.
हं, हं, हं. खरं. बरोबर. खरंच ही लाईन खूप मस्त आहे की टाळणारे एक दिवस टाळी वाजवणार. खरंच हे जर तरुणांना कळलं ना की बरेच तरुण आहे ना सुधारण्याच्या मार्गाकडे जातील. कारण भर भरपूर तरुण काय असतं की लोक काय म्हणतील ह्या विचारानं थोडं बॅकफुटलाच राहतात, ते पुढे येतच नाही.
शंभर टक्के. हा
त्याच्यामुळे हो.
नाही, समाज काय चांगलं करा वाईट करा, तुम्ही चांगलं काम करा, चाळीस टक्के लोक तुम्हाला नाव ठेवणारच आहे.
ठेवणार. बरोबर.
कारण बोलणं स्वभाव लोकांचा स्वभाव आहे आणि काम करणं तुमचा स्वभाव बनला पाहिजे.
हं. बरोबर. हो.
तुम्हाला जर तुमची वेळ यावी असं वाटत असेल तर वेळ न पाहता काम केलं पाहिजे.
हं. बरोबर.
उगाच माणसं मोठी होत नाही, स्वतः स्वतःच प्रॅक्टिस करतात, रोजचा रियाज करतात, माणसं विनाकारण मोठी होतात.
हो, हो.
आपण म्हणतो तू मोठा झाला, अरे पण तू का मागे राहिला याचा विचार कर ना तू.
हो. हं.
आहे मी कोणाचा विचार करा विचार कधी कधीतरी आपण म्हणतो का काय मी उद्धार पावेन, कधीतरी करतो का विचार? अरे चार मुलांना ज्या आईवडिलांना सांभाळ ते चार पोर चार पोर आईवडिलांना सांभाळू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढते,
हं, हं. शोक कराय खरं शोकांतिका काय खरं.
ही काय स्वागताची गोष्ट आहे, शोकांतिका काय? मायबापे केवळ काशी तेने नव जावी तर तशी, हा संदेश देणारा आमचा संप्रदाय आहे.
हं.
हा आईवडिलांचं ध्यान तर प्रायश्चित्त आणि आईवडिलांची सेवा याच्यावरती उभा राहिला पांडुरंग. आणि आप आज जर वृद्धाश्रमाची संख्या वाढते, कुठे चाललोय आपण याचा विचार आपण केला पाहिजे.
हं. बरोबर.
आणि आपण सगळे सोबत आहोत, कारण आपण एकमेकाला सोबत राहून काम केलं पाहिजे, ज्याच्याकडे जे आहे त्यांनी ते दिलं पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं. पाहिजे. बरोबर.
कारण हा समाज आपल्याला घडवायचा आहे, चांगला भारत आपल्याला पुन्हा एकदा पाहायचा आहे.
हं. बरोबर.
या संदर्भाने तुम्ही खूप तुमची चांगली सुरुवात आहे. छान, मला वाटते दुसरा तिसरा पॉडकास्ट दुसरा पॉडकास्ट आहे.
हं, हं. दुसराच पॉडकास्ट आहे हा. पॉडकास्ट.
तर कोणतंही काम तुकोबाराय एक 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 गोष्ट लक्षात ठेवा, तुकोबाराय एक प्रमाण सांगितलं आहे, कोणतीही गोष्ट तुम्ही जर करायला घेतलीत ना तर तिचा शेवट करायचा, नाहीतर मग पहिल्यांदाच म्हणायचं मला हे जमू शकत नाही.
हं, हं. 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 बरोबर. हो.
तुम्हाला तुमचा आवाका लक्षात आला पाहिजे. वंदिले वंदावे जीवाची साठी, नाहीतरी तुटी आरंभीच.
नाहीतर ती पहिल्यांदाच आपण करायची नाही, नाहीतर तुटी आरंभीच.
हं. बरोबर.
फार जीव लावून काम, जीवातून काम करणं म्हणतात ना, डेडिकेशन, असं झालं पाहिजे की मला मला हे करायचंच आहे आणि माझा जन्म खास त्यासाठी झालाय.
हं, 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 हं. हं.
बऱ्याच वेळेला मृगाची अंगी कस्तुरीचा वास अशी अशी जातात त्याचं नसे ठेवा.
हं.
आपल्याकडे सगळं काय असतं, पण आपल्यातलं जे काही म्हणजे बऱ्याच वेळा मोठे पॅकेज म्हणजे आनंद नसतो. तुमच्या आवडीच्या क्षेत्रात काम करायला मिळणं आणि त्यातून पैसे मिळणं हे सगळ्यात मोठं समाधान असतं.
करणं. हो. बरोबर.
माझी माझी मला माझी माझी भाची म्हणते, म्हणजे मामा तू किती भाग्यवान आहेस की तुला आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करायला मिळतं. गणेशजी सांगायचं राहिलं, मी गाडी धुणारा पोरगा, पेपर टाकणारा पोरगा, मलाही वाटायचं माझं पेपरमध्ये नाव आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
आणि आज तुम्ही पाहताय माझे अर्धा अर्धा पान सातशे आठशे शब्दाचे लेख छापून येतात.
लेख येतात ते. हो.
का बरं येतात? काहीतरी ध्येय होतं. म्हणजे आपलं पण कीर्तन करणं माझं पण आहे, ज्ञानोबा तुकोबा आपल्यासाठी आदर्श आहेतच, पण आपलं पण जगणं की इन्स्पिरेशन झालं पाहिजे.
हं.
म्हणजे ते पण आपल्याला आपल्याकडूनही लोकांना प्रेरणा मिळाली पाहिजे.
बरोबर.
तुमचं पण जगणं हा एक कृती आणि तुमच्या कृतीचा परमार्थ. संत नुसतं बोलत नाही, तर कृती करून दाखवतात आणि कृतीशिवाय केला परमार्थ शून्य असतो.
बरं.
मला कधी वाटायचं आपण गाडी धुतो तर आपली पण गाडी असली पाहिजे. माझे बंधू बारका समीर असेल किंवा बहिणी वगैरे सगळ्या, त्यांनी मला मदत केली. आणि गेल्या वर्षी मी म्हणजे माझ्या बाळाच्या दुसऱ्या वाढदिवसाच्या दिवशी मला माझ्या बायकोने आणि माझ्या अंकिता माझी बायको आणि बारक्या भावाने मला टाटा पंच गिफ्ट केली.
हं. वाह! वाह! हं.
म्हणजे हे, आणि मी वयाच्या आठ वयाच्या चोवीसाव्या वर्षी अठरा मार्च दोन हजार अठराला ही मी आल्टो कार घेतली होती आणि तिचा मी पावणे दोन लाख किलोमीटर प्रवास केला. मी गाडी गाड्या गाडी धुणारा पोरगा गाडीतून फिरत होता.
हो.
आता सगळ्याच गोष्टी आहेत, सगळेच लोक मला माझे संबंध नाते संबंधात लोक असतील.
हो, हो.
आणि मी एक एक लक्षात ठेवतो आयुष्यामध्ये, एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण प्रेम करणाऱ्याला डोक्यात ठेवायचं.
हं, हं.
कुणाला?
हं, हं. प्रेम करणारे लोक.
प्रेम करणाऱ्याला डोक्यात ठेवायचं, त्रास देणाऱ्याला डोक्यात नाही ठेवायचं.
बरोबर. हं.
आपलं उलट काय होतंय, आपण त्रास देणाऱ्याला डोक्यात ठेवतो
हां, हां, हां. बरोबर.
आणि आपल्याला त्रास करून घेतो आणि त्यालाही त्रास होतोय.
बरोबर.
पण आपण त्रास देणार देणाऱ्याला डोक्यात नाही ठेवायचं, तर प्रेम करणाऱ्याला डोक्यात ठेवायचं.
बरोबर, बरोबर.
कारण हे जग प्रेमाने भरलेलं आहे हो. एका दोन माणसं असतात त्रास देणारे, पण बाकीच्या आपलं प्रेम करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष नाही झालं.
हो, हो. हं.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाना. आता परवाच म्हणजे व्हॅलेंटाईन डे झाला, तुकोबारायांनी प्रेमाची भाषा सांगितली.
हं, हं, हं. हं.
तुकाराम महाराज म्हणले आपल्या आवडीचा व्यक्ती असा लांब थांबलेला आहे, तर त्या आवडीच्या व्यक्तीला एखादा वाऱ्याची झुळूक, वाऱ्याचा स्पर्श करून आलेला वारा, त्या आवडीच्या व्यक्तीला त्या वाऱ्याने स्पर्श केला आणि तोच वारा आपल्यापर्यंत आला आणि आपल्याला त्या वाऱ्याने स्पर्श केला तर आपल्याला आनंद वाटतो.
हं, हं. हं. हं.
म्हणजे प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त जवळून. म्हणजे आपल्या बाजून जर तो वारा गेला तर आपल्याला काय वाटतो? आनंद वाटतो.
आनंद.
मग तुम्हाला या पांडुरंगाची नामं येते.
बरोबर.
आता काय झाले लोक माहिती आहे का, भरपूर काय अज्ञानाची भक्तीची ती संपत्ती, तयाचे चित्ती बोधक आहे.
हं.
अज्ञानी भक्तीकडे लोकांना काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळालं पाहिजे, पण त्यांना हे कळत नाही की आपण काहीतरी वाईट सोडल्याशिवाय, आपण प्रयत्न केल्याशिवाय काही मिळत नाही.
मिळत नाही.
लाखो लोक, लाखो रुपये लोक खर्च करतात, ही तिकडे जातोय, तिकडची शांती करतोय, या करतोय, त्या करतोय, सगळं काही करतोय, तरी पण आनंद आहे का?
हं, हं, हं. हो, हो, हो. नाही.
नाही. पण आनंदाची जागा आपल्याकडेच आहे ना.
बरोबर.
आनंदाची डोई, आनंदाचा रंग, आनंदाचे अंग, आनंदाची सगळं आनंद, अवघ्या आनंदाची सृष्टी झाली, सगळी आनंद सृष्टी झाली.
<unintelligible>
कधी कामक्रोध केले मला ठाईचे. म्हणजे तुकाराम म्हणतात की भाग्य कशाला म्हणावं? तुकाराम वाक्य सांगितली, पिकली शेंद कडूपणे तैसे अमके नारायण.
हं. हं.
तुका म्हणे भाग्य नावी म्हणे. कशाला? आपल्यातला वाईटपणा बाजूला गेला, आपल्यातला कडूपणा बाजूला गेला आणि आपण एका चांगल्या विचाराने परिपक्व झालो, त्याला भाग्य म्हणावं.
हं. हं, हं. बरोबर.
काय शब्द आहे? भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, ते तर केलंच पाहिजे, पण ते सांभाळत असताना आपण तुकाराम महाराजांची गाथा वाचली पाहिजे आणि प्रचंड इन्स्पिरेशन त्याच्यातून.
हं.
आता काही लोक म्हणतात की मी ज्या घरात राहतो ते घर चांगलं नाही आणि त्याला तिथं काहीतरी हे आहे, तिथं काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हं.
आता मला सांगावं, स्मशानामध्ये जळत्या प्रेतावरती भाकरी पाचून सिंधुताई सपकाळांनी खाल्ल्या आणि त्या आनंदाची माय झाल्या.
हं, हं. हं. खाल्ल्या. हो, हो.
पण मुंबईमध्ये तुम्ही जर गेलात तर कितीतरी बारा मोठमोठ्या बारा टोलेजंग बिल्डिंग आहेत.
हं. बिल्डिंग आहेत.
मला एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक शेवटचं सांगायचं आहे की एखादा बिल्डिंग ज्यावेळेस प्लॉट होतो त्यावेळेस त्याचा पाया पूजनाने होतो.
हं.
पहिला टोपीचा स्लॅब पडला, पूजन होतं.
हं.
गृहप्रवेश करताना पण पूजन होतं.
पूजन होतं. हं.
मग तीन तीन वेळा जर पूजन होतंय मग परत कसा काय दोष राहतो?
हां, हां. बरोबर ना. ग्रहदोष कसं काय राहतो <unintelligible> बरोबर.
बरोबर ना? अहो ग्रह म्हणजे तुझ्या विचारांचेच ग्रह नीट नसतील तर बाकीचे ग्रह काय करणार आहेत?
काय करणार? बरोबर, बरोबर.
मग मी म्हटलं दहा मजल्याची बिल्डिंग आहे, एका मजल्यावरती चार फ्लॅट आहेत, एकशे दोन वाल्याला काही वाटत नाही, दोनशे दोन वाल्याला काही त्रास नाहीये, चारशे दोन वाल्याला नाही, पाचशे दोन वाल्याला, सहाशे दोन, सातशे दोन, आठशे दोन आणि एक हजार दोन, त्यांना काही अडचण नाही.
हं. हं. हं.
पण तीनशे दोन वाल्याला प्रॉब्लेम आहे.
हं.
बरं घर तर स्ट्रक्चर सारखंच आहे ना, मग झाला प्रॉब्लेम तर सगळ्यांना झाला पाहिजे, मग त्यालाच कसं काय होतो?
हं. सारखंच आहे, एकाच जागेवर. बरोबर, बरोबर. हं.
तुकाराम महाराज म्हणतात भूमी अवघी शुद्ध जाना अमंगळे वासना.
हं. हं.
भूमी सगळी शुद्ध आहे, तुमची वासना अमंगळे.
हं, हं, हं. असं ना.
ज्या घरामध्ये विचार अमंगळ आहेत, व्यवहार चुकीचा आहे, तिथं कधी लक्ष्मी नांदू शकत नाही.
नाही. बरोबर.
काय चाचा पशी जी अखंड सोहळी, ती सगळी सोहळीचे पाप पुण्य विटाळ देई.
हं.
पाप पुण्य तुमच्या, आणि पाप आणि पुण्य काय व्याख्या, काही लोक म्हणतात हे पाप आहे ते पुण्य. तुकोबाराय एका सेकंदात सांगितलं, पुण्य परोपकार पाप ते परपीडा आणि नाही जोडा तुझा यश. एखाद्याला मदत करणं निस्वार्थी भावनेने याचं नाव पुण्य, आणि पीडा करण्याचं नाव पाप.
हं. पाप.
किती सोपं आहे.
हो.
म्हणजे आपण तुकोबाराय समजून घेत नाही म्हणून अडचण आहे. म्हणजे आजही आपलं वाटोळं काय आहे, तुकाराम महाराज म्हणजे लोक तरुणांना पण काय वाटतं, आता हे जे मी सांगितलं मला सांगा की तरुणाईचे किती किती प्रमाण सांगितलं,
हं, हं, हं. हं, हं.
भरपूर प्रमाणात तरुण आहे.
भरपूर प्रमाण दिली.
हो.
आणि हे तरुणाच्या चांगल्या संबंधातलं आहे ना.
बरोबर, बरोबर.
मग हे आपण आजच्या काळामध्ये आजच्या भाषेमध्ये, कारण दर पंचवीस वर्षांनी भाषा बदलते, राहणीमान बदलतं, सगळं काही बदलतं, म्हणून आपण आपलं अपडेट राहिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
संत विचार पण आजच्या प्रासंगिक अनुसार सांगितले पाहिजे. आजच्या समस्या काय आहेत.
हं, हं.
आणि तुकोबारायांनी त्या काळामध्ये समाजा समाजाचा अभ्यास केला होता की आज समाजामध्ये सत्य काय, असत्य काय, इष्ट काय, अनिष्ट काय, चांगलं काय, याचा अभ्यास करून समाजाला तुकोबारायांनी प्रबोधन केलेले.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुका म्हणे ज्यांना सकळांसहित घेऊ अखंडित प्रेम, वारकरी भक्ती ही वारकरी कीर्तन परंपरा ही सामूहिक भक्ती,
हं, हं.
सामूहिक भक्ती आहे, ती सगळ्यांना सोबत घेऊन येणारी भक्ती आहे, ती सगळ्यांना सगळ्यांना आनंद देते.
बरोबर.
म्हणून आपल्याला पुन्हा एकदा त्या संत विचारांचा जागर करावा लागेल. संत विचारांचं परिवर्तन लोकांमध्ये पोहोच, त्यांना त्यांना सांगा बाबा तुम्ही तुमच्या, आणि काय झाले माहितीये का, काही काही कर्मठ लोक पण संप्रदायामध्ये, मग तू ये पहिल्यांदा मग आला की धोतरच घातलं पाहिजे, तू टोपीच घातली पाहिजे, आणि तू ते पंचाच घातला पाहिजे, तो काही काम आहे का, त्यांनी टाळ वाजवतो असाच टाळ वाजव तसाच टाळ वाजव, ते म्हणतंय तुझा टाळ आणि तो भजन राहू दे, झालं मी चाललो बाबा तिकडं.
हां, हां, हां. बरोबर. हां, हेच ते हेच पाहिजे. बरोबर. बरोबर. हां, <chuckles> हां, बरोबर आहेत ना.
म्हणजे ही परिस्थिती आहे. त्याला येऊ द्या, त्याला समजू द्या बाबा संप्रदाय काय आहे, किंवा बाबा तिथं गणवेश कसा असतो, त्याच्या मनाने करणं, त्याच्या अंतस्थ प्रेरणा आणि बाह्य प्रेरणा याच्यामध्ये फरक आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर.
त्याला येऊ दे ना कसा पण. तुकोबाराय म्हणतात वेश नाही बोल अवगुणा दोषीले, मी तुमच्या वेशाला किंमत देत नाही, म्हणजे गणवेशाला किंमत देत नाही, तर तुमच्या अवगुणा दोष.
हं, हं.
माझा एक मित्र आहे, जगणं कधी कळालं बघा, फार सुंदर आहे.
हं.
तो नामांकित गुन्हेगार होता एक, आणि त्याला कोरोना झाला.
हं, हं.
कोरोना माझ्या मित्राच्या हॉस्पिटलमध्ये तो आला.
हं.
तर मग तो प्रचंड म्हणजे तब्येत वगैरे धिप्पाड वगैरे आणि काही तासानंतर मरणार आहे.
हं, हं.
तो लोकांना त्या डॉक्टर हात जोडू लागला, डॉक्टर साहेब मला वाचव, मला जगायचंय, तर माझ्या मागे एक मुलगी आहे, आई वडील आहेत, मला जगायचंय.
हं. हं, हं.
तर मग डॉक्टर साहेब म्हणले का जगायचं, त्याची पार्श्वभूमी विचारली थोडीशी, तर त्याला बघताशी लोक घाबरायचे, नामांकित गुन्हेगार होता.
हं, हं, हं.
आणि मग डॉक्टर साहेब मला माहिती आहे मी चुकीचं वागलो, डॉक्टर साहेब वाल्याचे वाल्मिकी होतो, डॉक्टर साहेब म्हणजे तुला पुराण पण माहिती आहे, डॉक्टर साहेब आता तरी पुढे हाची उपदेश नका करू आयुष्याचा.
हं, हं. हं, हं.
अरे म्हणजे गाथा म्हणून तुला माहिती आहे, पण कोणतरी प्रवचनकार भेटला असेल, कीर्तनकार भेटला असेल कोणतरी, त्यावेळेस तू ऐकलं नाही, तेव्हा तुझ्या मस्तीत होता, तुला वाटलं होतं पैसे सगळ्या गोष्टी विकत घेता येतात.
हं, हं. होतील. हं.
आणि मग तू डॉक्टर साहेबांना म्हणला, डॉक्टर साहेब मला वाचव, मी पुढे नाही चुकीचं वागणार, मागे गेले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तो का वगैरे वगैरे. डॉक्टर साहेब म्हणले तुला वाचवायचं का ठेवायचं हे पांडुरंगाच्या हातात आहे, मी प्रयत्न करू शकतो.
हं, हं.
डॉक्टर साहेब म्हणले काय रे, त्यास तू फार उन्मत होतास, तुझ्या मस्तीमध्ये होतास, तुला वाटायचं पैशाने सगळं काही विकत घेता येईल, पण डॉक्टर साहेब जाऊ दे हात जोडतो, म्हणजे उगारणार हात जोडायला लागला.
हं, हं. हं. हं, हं.
कधी काही तासावरती मृत्यू शिल्लक आहे, आता मृत्यूशय्येवरती झोपलाय, मरणार काही दिवसानंतर, काही तासानंतर, म्हणजे जगणं कधी कळालंय मृत्यूशय्येवरती असताना, मरणाच्या अगोदर चार तास.
जोडायला लागला. बरोबर. हं. हं. मरणाच्या दारात असतात. हं.
डॉक्टर साहेब म्हणले अरे तुला पण कोणतरी चांगला भेटला असेल तेव्हा तू परिवर्तन केलं का नाहीस? वाल्याचा वाल्मिकी कधी होतो, जेव्हा नारदमुनी सारखे संत भेटतात आणि तो परिवर्तन करतो, स्वतःची शस्त्र बाजूला करतो आणि पांडुरंगा शस्त्र जवळ जातो, तेव्हा वाल्याचा वाल्मिकी होतो.
हं. बरोबर. बरोबर.
जगणं कधी कळालं? शेवटी कळालं.
शेवट.
जगणं सुरुवातीपासून कळालं म्हणजे जगायचं राहून नाही गेलं पाहिजे.
पाहिजे. बरोबर आहे. बरोबर.
असं आहे. तुमच्या या चॅनलवरती बोलायची मला संधी दिली त्याबद्दल खरं तर आभारी आहे मी.
हं, हं. हं, हं.
अचानक आलेला योग आहे आणि तुकाराम महाराजांची काही इच्छा असेल काहीतरी
हो, हो. हं. जुळून आला सगळा योगायोग आणि आज हे झालं.
योग आहे.
खरं तर महाराजांना खूप प्रश्न विचारायचे आपण होते, पण महाराजांनी सगळे प्रश्न एका ह्याच्यात आपले कंटिन्यू करून सगळं पॉडकास्ट एकदम ओके. महाराजांचे विचार ऐकून खरंच अ, मला तर खूप आज पॉझिटिव्ह एनर्जी आली आहे. अ, जे विचार आहेत खरं तर सगळ्या तरुणांनी घेतले पाहिजेत, ऐकले पाहिजेत. असे हे महाराजांचे विचार महाराजांनी आज आपल्यामध्ये मांडले. तर मग इथपर्यंत आले महाराज त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचे जे काही विचार आहेत ते मांडले आणि तरुणांना प्रबोधन केलं. खरं तर तुम्ही कीर्तना थ्रू तर करतच असाल आणि हे पॉडकास्ट थ्रू पण आज तुम्ही केलं. तुमचं खरं खरं मनापासून आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीस तुम्हालाही शुभेच्छा खूप. धन्यवाद.